जर मला हा जॉब मिळाला नाही तर माझं कसं होणार? काळजी करणं अशुभ असतं. कोणी काही कामाचं नाही आहे, सगळे नुसते पैसे उडवतात. तक्रार करणं पण अशुभ असतं. मी विचारसुद्धा केला नसेल की ही असंही काही करू शकते. क्रिटिसाइज करणं अशुभ असतं. कितीही केलं तरी यांना माझी काहीच पर्वा नाही आहे. नाराज होणं अशुभ असतं. एवढे मार्क्स तरी मिळालेच पाहिजेत, म्हणजे आपल्याला समाजात तोंड तरी दाखवता येईल. अपमान करणं अशुभ असतं. खूप प्रयत्न केले, आता बास, आता बास झालं. हार मानणं अशुभ असतं. मी कोणालाच आवडत नाही. उदास होणं अशुभ असतं. आपण लहानपणापासून ऐकतोय की दिवा विझणं अशुभ असतं आणि दिवा नेहमी तेवत राहायला पाहिजे. पण नक्की कुठला दिवा विझल्याने आपलं जीवन अशुभ होतं? नमस्कार, मी प्राची, the giving सोलमध्ये सगळ्यांचं स्वागत. या व्हिडिओत आपण diwali म्हणजे दिव्यांचा उत्सव आपण जे म्हणतो, तर दिवा लावणं म्हणजे नक्की काय ते तुम्हाला ह्या व्हिडिओत मी सांगणार आहे. आपलं मन जेव्हा डिस्टर्ब असतं तेव्हा त्याला काही ना काहीतरी हवं असतं. सिच्युएशन्स, लोकं आपल्याप्रमाणे असली पाहिजेत, आपल्याला प्रेम हवं असतं, रिस्पेक्ट हवा असतो, आपलं म्हणणं लोकांना पटावं असं आपल्याला वाटत असतं. शिवाय मोठेपणा हवा असतो, माझ्यावर लोकांचा विश्वास पाहिजे आणि माझ्या आजूबाजूची लोकं चांगली पाहिजेत, त्यांनी मला मान दिला पाहिजे, असं सगळं आपल्याला फक्त हवं हवं आणि हवंच असतं. जोपर्यंत आपल्या या मागण्या पूर्ण होत नाहीत तोपर्यंत आपलं मन उदास, दुःखी, नाराज असतं, म्हणजेच आपलं जीवन अशुभ होतं.
आपलं जीवन आपल्याला शुभ करायचं आहे आणि ते करण्यासाठी दिवा तर लावायला लागेल, कारण जोपर्यंत हा दिवा विझत नाही तोपर्यंत जीवन अशुभ होत नाही. पण नक्की कोणता दिवा लावला पाहिजे? आपण जेव्हा हे हवंय ते हवंय, प्रेम, रिस्पेक्ट, सन्मान लोकांकडनं हवाय असं म्हणतो तेव्हा आपलं जीवन अशुभ होतं. आणि हे जर आपल्याला शुभ करायचं असेल तर हे पाहिजे ते पाहिजे, हे हवंय ते हवंय ही सवय बदलून आपण देण्याची सवय लावली पाहिजे. हिंदीतसुद्धा दिया, आपण दिव्याला दिया म्हणतो, म्हणजे दिया is to give. त्यामुळे आपण देण्याची सवय लावली तर आपलं जीवन नक्कीच शुभ होऊ शकतं. तर देण्या देणं म्हणजे काय काय द्यायचं नक्की? सगळ्यात देण्यासाठी पहिली गोष्ट म्हणजे ग्रॅटिट्यूड, कृतज्ञता. म्हणजे अगदी देव, आपलं मन, आपलं शरीर, आपल्या आजूबाजूचे लोक आणि निसर्ग यांच्यासाठी आपण कृतज्ञ असलं पाहिजे. आपण कृतज्ञतेचा दिवा लावला पाहिजे. सकाळच्या गडबडीत आपण जरी खूप घाईत असलो तरी आपलं मन हे स्टेबल, स्थिर आणि शांत पाहिजे. म्हणजेच आपण शांततेचा दिवा लावला पाहिजे. दिवसभरात काम करत असताना किंवा अगदी आपल्या फॅमिलीत पण काही लोकं आपल्यानुसार असतील, काही लोकं आपल्यानुसार नसतील, काही लोकं नेहमीच आपलं म्हणणं ऐकत असतील आणि काही लोकं कधी कधी आपलं म्हणणं ऐकत असतील. पण या सगळ्यांसाठी आपण आपला चा विचार चांगलाच असला पाहिजे. म्हणजेच आपण या सगळ्यांसाठी आपल्या मनात रिस्पेक्ट म्हणजे मानाचा दिवा लावत असतो. आणि हे लोकं आपल्याशी कसेही बोलले, कसेही वागले तरी आपण त्यांना प्रेम द्यायचं, म्हणजेच आपल्या मनात आपण त्यांच्यासाठी प्रेमाचा दिवा लावायचा. आणि आपणच का द्यायचं? कारण आपल्याला आपलं जीवन शुभ करायचं आहे. आणि जीवन शुभ कधी होतं तर जेव्हा आपण आपल्या ओरिजिनल स्थितीत असतो. म्हणजे तुम्ही निसर्गाकडे पाहिलं असेल, निसर्ग नेहमी देतच असतो कारण त्याचं ते ओरिजिनल नेचर आहे. तसंच प्रत्येक माणसाचं ओरिजिनल नेचरही देण्याचंच आहे. फक्त आपण त्याच्यावर या काळात बाकी राग, लोभ, द्वेष याचे सगळे लेयर्स बसवल्यामुळे आपल्याला आपलं ओरिजिनल नेचर दिसत नाही, ते थोडंसं ब्लर झालेलं आहे. पण म्हणूनच हा दिवा आपण आपल्या जर आत तेवत ठेवला तर आपलं जीवन नक्कीच शुभ होऊ शकतं.
आणि आपल्या मनात लावलेला दिवा जर नेहमी तेवत असेल तर जेव्हा कुठलीही थोडीशी वाईट परिस्थिती जरी आली तरी या दिव्याची ज्योत हलू शकते. जसं वाऱ्यात वारं आल्यावर पणती किंवा दिव्याची ज्योत हलते, पण ही ज्योत आपल्याला स्टेबल ठेवण्यासाठी या दिव्यात तूप घालायची गरज असते. तसंच आपल्या मनात लावलेल्या दिव्यात तूप घालणं म्हणजे नक्की काय कर, कुठल्याही परिस्थितीत आपल्या या दिव्याची ज्योत सांभाळणं खूप महत्त्वाचं आहे. त्यामुळे रोज सकाळी मेडिटेशन करायचं आणि त्यामुळे आपल्या मनाची शक्ती वाढवायची. आणि आपल्या मनाची शक्ती जशी जशी वाढत जाईल तसं तसं आपण हे पाहिजे ते पाहिजे ही सवय आपली हळूहळू बदलून आपल्याला देण्याची सवय लागेल. म्हणजेच आपल्याला इतरांना लव्ह, रिस्पेक्ट, सपोर्ट देण्याची सवय लागेल. आणि हे प्रेम, रिस्पेक्ट, सपोर्ट या सगळ्या गोष्टी जेव्हा आपल्याकडे भरपूर प्रमाणात असतील तेव्हाच आपल्याला त्या दुसऱ्यांना दे. मेडिटेशन, योग केल्यामुळे दिवसभरात कुठलीही परिस्थिती आली किंवा काही अडचणी आल्या, प्रॉब्लेम्स आले तरी आपल्या दिव्याची ज्योत ही अखंड तेवत राहते. आणि त्यामुळे ह्या दिव्याची ज्योत जोपर्यंत तेवत असते तोपर्यंत आपल्याला या सगळ्या परिस्थितीशी सामना करण्याची शक्ती असते. त्यामुळे मी जसं सांगितलं तसं आपण जसं दिव्यात तूप घालतो तसं आपल्या मनाचं तूप किंवा त्याचं इंधन आहे मेडिटेशन. त्यामुळे रोज सकाळी मेडिटेशन नक्की करा, त्यामुळे तुमच्या मनाची शक्ती वाढेल आणि तुम्ही हे पाहिजे ते पाहिजे या साईड या साईडपासून थोडंसं लांब जाऊन देण्याच्या साईडला याल. आणि ह्युमन बिईंग्सचा स्वभाव हा प्रेम, शांती, रिस्पेक्ट हे सगळं देण्याचा आहे, घेण्याचा किंवा मागण्याचा नाही. त्यामुळे आपण आपल्या नॅचरल स्थितीत असणंच आपल्यासाठी खूप फायदेशीर असतं. त्यामुळे मित्रांनो, तुम्ही तुमच्या घरी, तुमच्या ऑफिसमध्ये, इवन तुमच्या आजूबाजूचा निसर्ग किंवा इवन तुमच्या देशाचा दिवा होण्याची गरज आहे. म्हणजे तुम्ही सगळ्यांना फक्त देत राहिलं पाहिजे आणि देत राहिलं पाहिजे आणि ह्याच्याचमुळे तुमचं जीवन हे शुभ होणार आहे. आणि जसं हिंदीत आपण दिव्याला दिया म्हणतो, त्यामुळे तुम्ही देत राहिलं पाहिजे दिया. जसं आपण हिंदीत दिव्याला दिया म्हणतात तसं दिया, एक एक दिवा आपण इतरांनाही मदत केली पाहिजे की त्यांनीसुद्धा मागण्याच्या बाजूला उभं न राहता देण्याच्या बाजूला उभं राहिलं पाहिजे. आणि असा आपण एक एक दिवा जेव्हा लावत जातो तेव्हाच त्याला दीपावली किंवा दिव्यांचा उत्सव आणि अशाच दिव्यांची दीपमाळा बनते. त्यामुळे तुम्ही या दिवाळीत कुठला दिवा लावणार आहात ते तुम्ही ठरवा आणि असं जर तुम्ही देत राहिलात तर तुमचं फक्त दिवाळी चार दिवसांसाठी लिमिटेड न राहता तुमचं अख्खं जीवनच दिव्यांचा उत्सव किंवा तुमच्या अख्ख्या जीवनाचीच दिवाळी होऊन जाईल आणि तुम्हाला तुमच्या जीवनात.